मैदान आहेत. 30 ला ओपनचं मैदान आहे 1,51,000, द्वितीय 1 लाख, तृतीय 70, चतुर्थ 50, पाचवा 30, सहावा 20,000, सातवा 15,000 आणि आठवा 10,000.
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला.
सुटला
कोण होतोय एक नंबरचा मानकरी? लढत चालू झाली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अटीतटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारले अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
मोरे सरकार स्टेजवर या. सुंदर, पारदर्शक, शिस्तबद्ध आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. बापूशेठ पिसाळ 1555 चोराडे आणि सोन्याभाऊ गुरव यांच्या माध्यमातून, अभिजित फौजी चोराडे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी मैदान संपन्न झाले. या मैदानचा फायनल मावळत्या सूर्याच्या साक्षीनं पळून आला.